नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मंडळी, आज बनवूया आगरी पद्धतीचं चमचमीत झणझणीत तर्रीदार असं हे मटण. लग्नाच्या पंक्तीमध्ये जसं मटण तयार होतं ना, तसं हे आगरी पद्धतीचं मटण एकदा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यासाठी इथे मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा अर्धा इंच, त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. हे थोडंसं पाणी घेऊन मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि हे आपलं हिरवं वाटण तयार होईल. इथे माझ्याकडे एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतले तीन ते चार पाण्यामध्ये. आपण आता मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा लिंब घेतलेला आहे आणि मटणाला मॅरिनेशन करून घेत आहे. आणि त्यामध्ये तयार केलेलं जे हिरवं वाटण आहे ते मटणाला आपण टाकून घेऊया. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर अजून करू शकता. इथे मी दोन ते तीनच फक्त हिरव्या मिरच्याचा वापर केलेला आहे. अर्धा चम्मच इथे आपण हळद टाकूया आणि व्यवस्थित हे मटण मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. जेवढं तुम्ही मॅरिनेशन कराल ठेवाल ना तेवढी मटणाची चव वाढते. इथे मी अर्धा तास ठेवत आहे, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अजूनसुद्धा ठेवू शकता. आणि हातानेच कालवत आहे जेणेकरून सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, वाटण, लिंब आणि हळद, त्याच्याने चव खूप छान होते. आणि झाकून ठेवूया. या मटणासाठी आपल्याला खोबऱ्याचं वाटण तयार करायचं आहे. इथे दोन वाट्या मी खोबरं घेतलेलं आहे, एक मोठी घेतलेली आहे, एक छोटी घेतलेली आहे, एक किलो मटणाला, आणि एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजमधला. हे सर्व मी गॅसवरती भाजून घेत आहे. जास्तसुद्धा करपवायचं नाही आहे, थोडंफारच. आणि थंड झा झाल्यानंतर खोबऱ्याचे कांद्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. हे पूर्ण थंड होऊन दिल्याशिवाय मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवायचं नाही आहे. आता मी हे काढून घेत आहे आणि थंड झाल्यानंतर ह्याचे काप करणार आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. इथे मी मिक्सर घेतलेला आहे, मिक्सरचं भांडं, त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे भाजलेल्या, थोडा आल्याचा वापर केला आहे, कांदा जो आपण भाजून घेतलेला आहे तो टाकलेला आहे आणि थोडीफार कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे स्वच्छ धुतलेली.
आणि आता आपण हे वाटण फिरवून घेऊया मिक्सर ग्राइंडरमध्ये. पाण्याचा वापर मी बिलकुल केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतले कांदा खोबऱ्याचं ते आता आपण तेलावरती मारून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन चम्मच तेल टाकलेले आहे आणि कांदा खोबऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकूया. यामध्ये मी घरचा आगरी मसाला, हळद एक एक चम्मच टाकून दिलेले आहेत आणि व्यवस्थित हा मसाला तेलावरती एकजीव होऊन देऊया. तुम्ही बघू शकता आपलं आता हे वाटण तयार झालेलं आहे. पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तीन चम्मच मोठे तेलाचे टाकलेले आहेत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या ज्या आपण ठेचून ठेवलेल्या होत्या त्या टाकूया आणि व्यवस्थित तेलावरती मारून घ्यायचे आहेत. मॅरिनेशन केलेलं मटण ते आता आपण टाकायच्या अगोदर इथे मी अर्धा कापलेला कांदा उभा तो टाकून घेतलेला आहे. तो व्यवस्थित तेलावरती मारून घेऊया. एक ते दोन वेलच्या टाकलेल्या आहेत. व्यवस्थित अजून कांदा मारून घेऊया. मीडियम साईजचा कांदा वापरलेला आहे आणि मॅरिनेशन केलेलं मटण आपण आता टाकूया. पूर्ण मटण आता मी टाकलेलं आहे पातेल्यामध्ये आणि व्यवस्थित असं परतवून घेऊया. जेवढं तुम्ही तेलावरती लसणावरती मारून घ्याल तेवढीच चव वाढेल. आणि आता आपण हे वाफेवर ठेवून देऊया. झाकण ठेवले आहे, झाकणामध्ये पाणी ठेवलेलं आहे वरती झाकणाच्या. दहा ते पंधरा मिनिटांनी होईसपर्यंत झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा मटणाला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, खूप असं छान असं पाणी सुटलेलं आहे. हा मटणाचा स्टॉक आहे, खूप छान लागतो. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून जर तुम्ही हा रस्सा जर प्याल ना तर तुमची सर्दी वगैरे जर असेल ना तुम्हाला ती पळूनच जाईल. त्यानंतर आता इथे मी हळद टाकलेली आहे आणि चार मोठे चमचे इथे आगरी मसाला वापरलेला आहे आणि व्यवस्थित असं आता परत एकदा मिक्स करून घेऊया.
आणि मारून घेऊया, जेणेकरून मसाला आपला कच्चा राहता कामा नाही. हे व्यवस्थित मारून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही मारून घ्याल ना तेवढं चव वाढेल. आणि परत एकदा झाकण ठेवूया आणि झाकणावरती पाणी ठेवूया. पाच एक मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकळा आलेला आहे. आणि आता त्यामध्ये जे आपण पातेल्यावरचं जे पाणी होतं गरम पाणी त्यातच टाकलेलं आहे मटणामध्ये. आणि एका साईडला मी बाजूलासुद्धा पाणी ठेवलेलं होतं गरम पाणी, ते सुद्धा आता मी मटणात टाकत आहे, जेणेकरून लवकर प्रोसेस होते आणि लवकर शिजतं. आणि गरम पाण्याचा वापर केल्यामुळे चवसुद्धा वाढते, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि परत एकदा झाकण ठेवूया. पंधरा मिनिटांनी आता मी हे झाकण काढत आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण मारून घेतलं होतं तेलावरती ते टाकून घेऊया. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि परत एकदा मिक्स करायचे आहे. आणि झाकण ठेवून देऊन वरती पाणी ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटांनी मी झाकण काढत आहे. व्यवस्थित असं ढवळून घेते मी. आपण आता मटण बघूया झालं आहे का. मी सुरी टाकते. हे बघा, मटणसुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे, म्हणजे आपलं मटण तयार झालेलं आहे. मस्तपैकी असं आपलं आगरी पद्धतीचं झणझणीत असं लग्नाच्या पंक्तीत मिळतं असं मटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्रीसुद्धा आलेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जेवायला या. चला तर मग आता हा ताट वाढून घेऊया आपण. ताटामध्ये वाढत आहे मी आता नाचणीची भाकरी, मटण, सॅलड आणि थोडासा राईस आणि अंड. चला तर मग आपली ही थाळी तयार झाली आहे. मग या जेवायला आणि रेसिपी नक्कीच ट्राय करा. Thank you for the watching.